मित्रांनो, पहिल्याच मुठ्या भेटलेला आपला छोटा चालला बघा, बिलाजवळ चालला. त्याला असा पकडला आहे, असं पकडला आणि असं पिशवीमध्ये टाकला. चला आता पुढे चला रुपेश भाई, आता पाऊस पण चालू आलाय मंडळी. हा एक मंडळी मुठ्या, दुसरा मुठ्या भेटला मंडळी. चला आता याला पण पिशवीमध्ये टाकू. चला रुपेश भाई बघ पिशवी आणले आणि गज. मुठ्यांचा माल चालू झालेला आहे मंडळी. आता बघू आपण मुठ्या भेटतील का ना नाही. भेटतीलच मंडळी, पाऊस चालू आहे बारीक बारीक. बघू आता. तो बघा, तो एक मुठ्या आहे मंडळी, हा एक मुठ्या आहे मंडळी बघा. चला तिसरा मंडळी तुमच्या आशीर्वादाने मुठ्या भेटलाय आम्हाला. चला तर रुपेश भाई शिकारी आमचा मेन. चला असं मंडळी आहेत ना, बॅटऱ्या बिटऱ्या मारायला लागतात, कारण की मेन टप्पा बॅटरीचा मुठ्यावरतीच पाहिजे. याच्यामध्ये मंडळी चालक माणूस लागतं आणि चालक ही रुपेश भाईकडे फुल आहे. रुपेश भाईला दिसले आणि आम्ही चाललो. हा बघा चौथ्या चौथा मंडळी बघा, गवत घेऊन कसं चाललंय बघा, गवत बघा कसं घेतलंय हातामध्ये त्याच्या. चला चौथा मोठे भेटला. चला मंडळी, बरीच मंडळी आहे ना मंडळी मोठे पकडायला आलेत आणि रुपेश भाईला दिसले. रुपेश भाई गेला बघा पकडायला. आहे का बाई खड्ड्यामधनं आता काळे वाटतं बाई, खोदून डायरेक्ट मंडळी बघा खोदून. यो बघा दिसला का तुम्हाला मंडळी? डायरेक्ट बिलात ना करले बघा मंडळी. बघा साईज बघा, मस्त साईज आहे. बिल खोदला बाईने पण मोठ्या जाऊन ना दिला. आणि मंडळी तिकडे बॅटरी दिसत असतील तुम्हाला, ती पण लोक मोठ्या पकडायला आलेत बघा. तो बघा मंडळी, हो बघा भेटला बघा मंडळी, मस्त साईज भेटली हा.
झालं.
आला. आणि चपल्या बघा, चपल्या इकडे चपल्या बघा. ही बघा माती, ही बघा माती किती लागले.
गेला टेम्पोच कसं
तो बघा मंडळी, हो बघा, हो बघा, हो बघा.
एक.
चावलं वाटतं,
नीट धर.
चावल्याच आता हे.
नाही घाल.
इथं का खेकर आहे का? हो. तिकडे बघा मंडळी, तिकडे पण आल्यात लोक, मोठ्या पकडायला आल्यात. हे बॅटरी दिसतात ना, मोठ्या पकडायला आलेली मंडळी. चला आता आपण इकडे जाऊ. आता मंडळी आपण जाऊ डायरेक्ट स्वप्ननगरीमध्ये. स्वप्ननगरी बघा इथे समोर, स्वप्ननगरीमध्ये एंट्री केली आपण. भेटला बाई बघा साईज बघ. तवा हम्म टाक. छोटा साईजचा झाल बिला. हम्म पुढे एक मंडळी, चला चला चला. ह्यो तो मस्त आहे, एक नंबर साईज वाटतो मला. याला पकडून देऊ ना, असा असं पकडला, असं पकडायचा मंडळी आणि असं लगेच पिशवीमध्ये टाकायचा मित्रांसोबत. बॅटरीवाल्या मेन आहे मंडळी, टॉर्च. तिकडं बघू, तिकडं सिच्युएशन काय. बिल होता, बिलामध्येच गेले असतं आता.
म्हटलं ह्यो बिल बरं.
बघा गवत घेऊन चालले, बारकाय चालेल घे. केकरी बघा, केकरी केकरी बघा कशा निघल्यात. या बिनकामाची माणसं ठेवलेलं वाटतं. छे. मंडळी बघा एवढे आपल्याला मोठे भेटले होते बघा. आज गेलो होतो आपण मोठे पकडायला. हे तारीख आहे. हा, एक मिनिट. चालत पडतं रे. ठेव, चल ठेव.